चला, लाडकी बहीण योजना तुमचा फॉर्म जरी गाव पातळीवर भरला असेल किंवा वार्ड लेवलला तुमचा फॉर्म भरला असेल तर माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. गाव पातळीवर असेल आणि तुमचा फॉर्म जरी पेंडिंग असेल आणि वार्ड लेवलला असेल आणि तुमचा फॉर्म पेंडिंग असेल तर बघा, महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. अजून पुढे देखील महत्त्वाचे अपडेट आहेत, सर्व अपडेट जाणून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये तुमचा टाईमपास होणार नाही आणि आपल्या चॅनलवर टाईमपास केला जात नाही. जी महत्त्वाची माहिती आहे, मुद्द्याचं बोलायचं आहे ते बोलून मी मोकळा होतो आणि जी महत्त्वाची अपडेट आहे ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे, ते काम मी करत असतो आणि एवढे जण आपल्याला सपोर्ट करतात, एवढे जण व्हिडिओ बघतात, त्यामुळे तुमचं सर्वांचं धन्यवाद. बघा, आता तुम्ही गाव पातळीवरती फॉर्म भरला असेल किंवा वार्ड लेवलला तुमचा फॉर्म असेल तर नीटपणे समजून घ्या, नीटपणे समजून घ्या. बघा, पेंडिंग फॉर्म असेल, ओके, तुमचा फॉर्म पेंडिंग असेल किंवा इन रिव्ह्यू असेल तर बघा, आता जिल्हा लेवलला जो फॉर्म आहे तुमचा तो मंजूर झालेला आहे. जिल्हा लेवलला तुमचा गाव पातळीचा आणि वार्ड लेवलचा जो फॉर्म आहे तो जिल्हा लेवलला काय झालेला आहे, मंजूर. तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे, तुम्हाला पैसे भेटणार आहेत. परंतु इथे तुम्हाला जरी गाव पातळीवरती आणि वार्ड लेवलला अजूनपर्यंत पेंडिंग दाखवण्यात येत असेल तरीही तुमचा जिल्हा लेवलला जो फॉर्म आहे तो व्यवस्थितपणे मंजूर झालेला आहे, काही टेन्शन घेण्याची गरज नाही. आता बघा, रोज काही ना काही लाडकी बहीण योजनेमध्ये नवनवीन अपडेट येत आहेत, नवनवीन माहिती येत आहे. आता ही पूर्ण नवीन माहिती आहे बरं. आता ही माहिती काय सांगितली जात आहे की वार्ड लेवलला किंवा गाव पातळीवर ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत त्यांचे वरती फॉर्म मंजूर झाले आहेत. मग मंजूर झालं तर त्यांना मेसेज यायला पाहिजे, तेव्हाच तर ते समजेल. ठीक आहे, चेक करत राहा. तुम्हाला जरी मेसेज आले तर तुमचा फॉर्म हा सक्सेसफुली सबमिट आहे. परंतु जे आता सांगितलं जात आहे की ज्यांचा फॉर्म हा वार्ड लेवलला किंवा गाव लेवलला आहे त्यांचा फॉर्मवरती जिल्हाधिकाऱ्यांकडून अप्रूव्हल करण्यात आला आहे, मंजूर त्या फॉर्मला देण्यात आला आहे आणि पैसे तुमच्या खात्यात बरोबर येतील असं सांगितलं जात आहे. बघू आता जरी आपण फॉर्म भरायला गेलो, ॲपवरती जर तुम्ही फॉर्म भरायला गेलेत ना, ॲपवरती जरी फॉर्म भरायला गेले तर तुमचा फॉर्म हा भरला जात नाही. तसेच वेबसाईटवरती पण तुम्ही फॉर्म भरायला गेले ना तर वेबसाईटवरती पण तुमचा फॉर्म हा स्वीकारला जात नाही. आता डायरेक्टली तुम्हाला वेबसाईटवरती काय ऑप्शन दाखवण्यात येत आहे की डायरेक्टली तुमचा फॉर्म हा अंगणवाडीत भरला जाईल असं दाखवण्यात येत आहे. म्हणून ज्यांचा फॉर्म अजूनपर्यंत भरायचा बाकी असेल त्यांनी आताच जा अंगणवाडीत जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म भरून टाका. ओके, आता महत्त्वाची माहिती अजून समजून घ्या. खूप सारे अपडेट आहेत, सर्व अपडेट सांगतो, इथे टाईमपास होणार नाही, डायरेक्टली तुम्हाला अपडेट सांगितलं जाणार आहेत. टाईमपास होणार नाही, डायरेक्टली तुम्हाला अपडेट सांगितलं जाईल, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा.
आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बघा, ज्यांना पैसे आले नाहीत, ज्यांना पैसे आले नाहीत, लक्षपूर्वक आहे का बरं. आता अनेक महिलांना पैसे आले नाहीत, तर त्यांनी काय केलं, ज्यांना पैसे नाही आलेत त्यांनी, तर त्यांनी तहसीलदाराकडे याबाबत त्यांनी धाव घेतली. तहसील, लक्षपूर्वक आहे का, माहिती खूप महत्त्वाची आहे ही पण. तहसील, तर बघा तहसीलकडे या महिला गेल्या आणि या महिला म्हणतात की आमचे पैसे आले नाहीत आणि महिला खूप साऱ्या संतप्त होतात आणि डायरेक्टली ज्या महिला आहेत, या महिला डायरेक्ट तहसीलमध्ये गेल्या. तहसील, जरी तुम्ही पण तहसीलमध्ये गेला असतील तर तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती नीटपणे समजून घ्या. पैसे येत नाहीत तर महिला तहसीलमध्ये जात आहेत आणि तुम्हाला क्लिअर करून सांगतो, तहसीलमध्ये जाऊन काहीच फायदा तुमचा होणार नाही, कुठेही जाऊ नका. तुमचा फॉर्म जरी तुमचा फॉर्मचा स्टेटस अप्रुव्हल असेल तर बरोबर तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत, घाबरण्याचं काही कारण नाही आणि तहसीलमध्ये जाऊन काही फायदा होणार नाही. मग आता या महिलांनी कुठे जावं, या महिलांना पैसे कधी भेटणार, कारण महिला खूप संतप्त आहेत ना, तर टेन्शन घेऊ नका, तुम्हाला पैसे कधी भेटणार आहेत. मग तुम्हाला पैसे भेटले असतील किंवा नाही भेटले असतील, तुमचं फॉर्म जे काही तुमचं स्टेटस असेल तर तुम्हाला पैसे कधी भेटणार आहेत त्याची खरी अपडेट आलेली आहे, सत्य माहिती आलेली आहे. त्याची तारीख मी तुम्हाला सांगतो, त्या तारखेला तुमच्या बँक खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे ती माहिती मी तुम्हाला सांगतो. ओके, आता महत्त्वाचं बघा, ज्यांचे पैसे कट होत आहेत, पैसे कट, महत्त्वपूर्ण माहिती, पैसे जरी तुमचे कट झाले असतील, पैसे कट झाले असतील तर याच्यावरती पण बोला असं अनेक जण म्हणत होते, तर यावरती पण बोलतो, काही टेन्शन घेऊ नका. पैसे तुमचे कट झाले असतील, आता अनेक महिलांना पैसे भेटलेले आहेत. जे हप्ता आहे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये अनेक महिलांना भेटले होते, 3000 रुपये. तर या 3000 पैकी काही महिलांचे 200 रुपये कट झाले, काही महिलांचे 500 रुपये कट झाले, काही जणांचे 1000 रुपये कट झाले. असे पैसे कट झालेले आहेत, हे पैसे कट झालेले आहेत, बँकेकडून हे पैसे कट झाले आहेत, जे काही थकबाकी किंवा थकीत कर्जामुळे हे पैसे कट करण्यात आले आहेत. परंतु वरून सूचना काय आलेल्या आहेत की एक पण रुपया कट करू नका. लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत, शासनाने जे पैसे खात्यात पाठवलेले आहेत ते बरोबर त्यांच्या खात्यात जायला पाहिजे, महिलांच्या खात्यात या योजनेचे पैसे जायला पाहिजे. परंतु बँकवाले असे का करत आहेत हा प्रश्न पडला होता. तर घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, गर्दी करू नका. तुम्ही काय करा, तुम्हाला एक हेल्पलाईन क्रमांक देण्यात आलेला आहे. तो हेल्पलाईन क्रमांक मागच्या वेळी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितला, तो हेल्पलाईन क्रमांकावरती कॉल करा आणि त्याबाबत तुम्ही सांगा, ते बरोबर करतील मग. ओके, तुमचे पैसे पण येऊ शकतात म्हणजे कट झालेले आहेत ते. त्यामुळे हेल्पलाईन क्रमांकावरती त्याबद्दल तक्रार द्या. चला पुढील अपडेट आपण समजून घेणार आहोत आता.
आता अनेक महिलांचे फॉर्म हे अप्रूव्हल झालेले आहेत, राईट. फॉर्म अप्रूव्हल आहेत परंतु बँक खात्यात अजून पैसे आले नाहीत. फॉर्म अप्रूव्हल झाले तरी पैसे का आले नाहीत हा महत्त्वाचं टेन्शन आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 40% जे महिला आहेत, 40% महिला, या 40% महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत. आणि का आले नाहीत त्याचं कारण सांगतो. त्यांचं eKYCचा फॉर्म त्यांना भरावा लागणार आहे, eKYCचा, तेव्हाच त्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत. eKYCचा फॉर्म म्हणजे आधार सीडिंग. eKYC तुम्ही केलं तर आधार सीडिंग तुमची होणार आहे आणि ही आधार सीडिंग अजून अनेक महिलांची बाकी आहे. या आधार सीडिंगमुळेच तुमचे पैसे तुम्हाला तुमच्या खात्यात पाहायला मिळत नाही लाडकी बहीणचे. त्यामुळे आधार सीडिंग करणं खूपच गरजेचं आहे. तर ज्यांनी अजूनपर्यंत आधार सीडिंग केलं नाही त्यांनी करा, लगेचच तुमचे खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहेत. ओके, चला आता पुढील अपडेट अजून समजून घ्या, महत्त्वाची माहिती आहे. महत्त्वाची माहिती म्हणजे बघा, 50,000, लक्षपूर्वक ऐका, माहिती खूप महत्त्वाची आहे. 50,000 जे फॉर्म आहेत ते 50,000 फॉर्म जे आहेत हे रिजेक्ट करण्यात आले आहेत, रिजेक्ट करण्यात आले आहेत. आता कारण काही असू शकतं, त्यामध्ये तुम्ही काही मिस्टेक केली असेल त्यामुळेच तर ते रिजेक्ट करण्यात आले आहेत. कारण अनेक महिलांना पैसे भेटले आहेत परंतु 50,000 एवढे फॉर्मची जी संख्या आहे ती रिजेक्ट करण्यात आली आहे. आणि आता काय कराल याबद्दल तुम्हाला सांगतो. आता ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाला आहे, तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झाला असेल तर लक्षपूर्वक ऐका, माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. या 50,000मध्ये जर तुम्ही असाल तर लक्षपूर्वक ऐका. आता तुम्हाला सप्टेंबर महिना देण्यात आला आहे, सप्टेंबर. तर हा सप्टेंबर महिना का देण्यात आला आहे? 30 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला तारीख देण्यात आली आहे. तुम्ही काय करा, रिजेक्ट तुम्हाला ऑप्शन दिसत असेल तर तिथे एक एडिटचं बटन पण तुम्हाला देण्यात आलं आहे. 30 तारखेपर्यंत हे एडिटचं बटन चालणार आहे. या एडिटच्या बटनवरती क्लिक करा आणि रिजेक्ट क्या जे कारण दिलं आहे, काय कारणाने तुमचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आला ते कारण सुधारा आणि डॉक्युमेंट्स व्यवस्थित अपलोड करा. जे डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला कारण दिलं असेल किंवा माहिती तुम्ही चुकीची भरली असेल तर ती व्यवस्थित सुधारा आणि परत सबमिट करा. तुमचा फॉर्म 30 सप्टेंबरपर्यंत अपलोड केला जाणार आहे. ओके, तर ही होती महत्त्वाची माहिती. आता महत्त्वाचं आपण जाणून घेणार आहोत तिसरा हप्ताबद्दल. माहिती खूप महत्त्वाची आहे, पटापट व्हिडिओला लाईक करा, पटापट व्हिडिओला लाईक झाला पाहिजे. माहिती खूपच दमदार आहे, आता माहिती खूप दमदार आहे.
तिसरा हप्ता, अनेक जण तिसऱ्या हप्त्याची वाट बघत आहेत, कारण हा तिसऱ्या हप्त्यामध्येच सर्वांच्या खात्यात पैसे पडणार आहेत. ज्यांना पैसे भेटलेले आहेत त्यांच्या खात्यात पण पैसे येणार आहेत आणि ज्यांना एक रुपया पण भेटला नाही त्यांच्या खात्यात देखील पैसे येणार आहे. लक्षपूर्वक ऐका आता. आता ज्यांना पहिले जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये भेटले असतील, 3000 रुपये भेटले असतील त्यांना देखील पैसे भेटणार आहेत. तसेच ज्यांना लक्षपूर्वक ऐका, आता पुढे 4500 रुपये भेटणार आहेत. 4500 रुपये 3 महिन्याचे भेटणार आहेत पैसे हे, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 4500 रुपये तुम्हाला भेटणार आहेत, राईट. आणि तसेच काही जणांना 1500 रुपये भेटणार आहेत. 1500 रुपये जे सप्टेंबरमध्ये फॉर्म भरतील त्यांना 1500 रुपये भेटणार आहेत आणि ज्यांना 3000 रुपये पहिले भेटले आहेत त्यांना देखील 1500 रुपये भेटणार आहेत. लक्षपूर्वक ऐका, महत्त्वाची माहिती, तिसरा हप्ता कधी भेटणार आहे लक्षपूर्वक ऐका. 3000 रुपये तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचे पहिले भेटले असतील तर तुम्हाला 1500 रुपये भेटणार आहे. तसेच ज्यांनी 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरला आहे त्यांना 4500 रुपये भेटणार आहेत, 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरला असेल तर. आणि ज्यांनी 1 सप्टेंबरच्या पुढे फॉर्म भरला आहे त्यांना 1500 रुपये भेटतील. आणि हे जे पैसे आहेत सर्वांचे पैसे, हे सर्वांचे पैसे कधी भेटणार आहेत तर तारीख बघा 14 सप्टेंबर. 14 सप्टेंबर ही तारीख लक्षपूर्वक ऐका. ही 14 सप्टेंबरला मोठा कार्यक्रम आहे आणि या 14 तारखेला सर्वांच्या खात्यात पैसे पडणार आहेत. सर्वांच्या, ज्यांना पैसे भेटलेले आहेत आणि ज्यांना पैसे नाही भेटलेले आहेत अशा सर्वांच्या खात्यात पैसे पडणार आहेत. आलं लक्षात? आणि पैसे कसे भेटणार आहेत त्याबद्दल तुम्हाला इथे मी सर्व सांगितलं. ओके. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण अपडेट येते ती सर्व अपडेट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर टाईमपास केला जात नाही, जी रिअल माहिती आहे ती रिअल माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते, राईट. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हायरल करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट असेल तर पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.